गरडी. अशा गरड्याच्या नंतर मी म्हणलं मिटलं असेल, पण नाही. इथं आल्याच्या नंतरही मी आलो, गाडीतून उतरलो, मग त्यांना मी विचारलं या इकडे. त्यांनी त्यांच्या काउंटरवरती, आता पण तुम्ही जाऊन बघू शकता, हॉटेलच्या समोरच आहे आपण, तिथे एक मिरचीचा डबा ठेवला होता. हा मिरचीच्या डब्यात त्यांचा हात वरून तलवार काढली त्यांनी. दादा असतील, दादा तुम्ही होते तलवारीच्या टायमाला का नव्हते? अजून गावातले बरंच काही माणसं असतील इथं, पोलीस पाटील असतील इथले किंवा सगळे.
तलवार जप्त केली.
तलवार त्याच्यानंतर ती एकशे बाराला कॉल केला, एकशे बारा गाडी आली, त्यांनी तलवार मागं फेकून दिली.
जप्त.
फेकल्याच्या नंतर त्याची झडती घेताना इथे म्हणजे शेड असेल त्याच्यामध्ये पाच ते सहा बॉक्स निघले आहे का, इथून आतमध्ये याचं डिझेलचं पण निघलं. एकशे बारावाल्यांना किंवा स्थानिक आपल्याला सगळ्यांना तिथे दाखवलं, किंवा आतमध्ये पण आता यांचा माल निघाला भरपूर काही दारूचा, किंवा यांनी मागं फेकून दिलेला पण निघाला. सगळं आणून गाडी ठेवली, आता डिपार्टमेंट घेऊन गेले. ह्या गाडीमध्ये आता तुम्ही बघू शकता, आता लाईव्ह तुम्हाला दाखवू शकतो मी, दाखवू का? ये इकडे तुम्हाला दाखवतो. गाडीचा नंबर घ्या. आतमध्ये खंबे पडले त्यामुळे चावी नाही, गाडी चार्जिंगला लावली आणि चावी नाही असं नाही. हे बघा आतमध्ये दाखवतो तुम्हाला, बघा इकडनं तुम्ही.
इकडनं गाडी चार्जिंग पोलिसांना सांगता चावी नाही म्हणून. काय आणा गेला माणूस.
किंवा दंडशाही करायचा काळ नाही. आल्याच्या नंतर तर हो आहे ना, दारू आहे ना साहेब, दारू आहे ना, बघा ना, दाखवतो तुम्हाला
म्हणून आत मागून दाखवा ना, गाडी दिसते, दारू दिसते गाडी. मागून मागून घ्या ना साहेब, बघा ना.
मग पोलिसांनी बाकीची जे हॉटेलमधली दारू ती.
लगेच. हो ती आहे आमच्याकडे शूटिंग आहे, मी तुम्हाला दाखवतो.
गाडी बघा ना, गाडी तलवार आहे.
या इकडे दाखवतो तुम्हाला तलवार, गाडी सगळं दाखवतो या.
तलवार पण आणली का?
हा, मग सगळं आहे ना, तलवार बी आहे, गाडी आहे, सगळं असं. सांगायचे कारण साहेब एवढंच का पाच तास पाच तास जर एखादं भांडण रोडवर तर मिटत नाही, व्यवसाय करता रोडच्या कोपऱ्याला, गाडीचा धंदा आहे, गाडीचं होऊ शकतं, पण यांनी पाच तास माणसं बसून ठेवली, एखाद्याला तलवार दाखवणं किंवा हाणणं मारणं हा व्यावसायिक कार्य कार्यकर्ता नाही.
चोवीस तास चालू आहे.
हा नाही, चोवीस तास त्यांनी चालू द्या, शेवटी हा व्यवसाय चालू द्या, हरकत नाही, पण असा वेगळ्या वळणाला चालू नका. दारू सापडली आज, उद्या चौकशी केली किंवा चार जणांनी आज उगा सांगितलं, आता मी राहतो आळा फाट्यामध्ये आहे मोठ्या गावचा व्यवसाय काय, आम्हाला याची नेहमी नेहमी ऑर्डर असते, इथं सांगणं असतं काळेखंडी मध्ये हॉटेल आहे, तो दादागिरी करतो, निम्म्या रातचं दोन तीन वाजता दारू विकतो, हे चुकीचे, ते फार चुकीचे आहे. आज दारू सापडली त्यांना तरी बोलतो तुम्ही या, तुम्हाला दारू दाखवतो दोन मिनिटात. किंवा यांनी हाणणं कुठं गेले ते, कोणाला मारलं? हा यांना मारलं, पाच तास झाले मारून तरी बाहेर हॉटेलवरती भांडण करायचे कारण साहेब काहीच नाही. हॉटेलवाल्यांनी समजूत दिली पाहिजे त्या माणसाला,
मित्राला मारलं का सॉरी बोल, विषय संपला.
दोन्ही नाही ना, दोन्ही माणसांना सांगितलं पाहिजे, आमच्या समोर झाले, डिपार्टमेंट आलं, डिपार्टमेंटला सांगितलं पाहिजे साहेब अशी नाही अशी वस्तुस्थिती घडली.
त्यांचा काय विषय झाला सांगा ना तुम्ही. सुरुवात कधी झाली सांगा ना. सांगितलं
उद्या विचारणार, पंचनामा करणार, डिपार्टमेंट कोणाला विचारणार, समोरच विचारणार.
तुम्ही यांना बोलावलं होतं का हॉटेलवाल्यांना? मग ते चालते ना. हा, हा.
या तुम्हाला दाखवतो किती माल आहे, याची तलवार आहे, सगळं काय आहे. गाडी.
चला साहेब, इकडं.